भगवान गौतम बुद्धांशी संबंधित असणाऱ्या काही रत्नांचा बुधवारी लिलाव होणार आहे. हाँगकाँगमध्ये सॉदबीज नावाच्या संस्थेकडून या रत्नांच्या लिलावाची प्रक्रिया केली जाणार आहे. पण जशी या लिलावाची बातमी बाहेर आली तसा या लिलावाला जगातल्या बौद्धबहुल देशातील लोकांकडून, सगळ्या बौद्ध संघटनांकडून विरोध व्हायला सुरुवात झाली आहे. ही रत्न केवळ आर्किओलॉजिकल शोध म्हणून महत्त्वाची ठरत नाहीत, तर ती गौतम बुद्धांशी संबंधित असल्यामुळं बौद्ध समाजातील लोकांसाठी त्यांचं धार्मिक महत्त्व मोठं आहे. आशियातल्या काही देशांमध्ये लोकांनी त्यासाठी आंदोलनं देखील केली आहेत. तसंच आपापल्या देशातील सरकारांनी हा लिलाव थांबवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी मोठ्या प्रमाणात होऊ लागली आहे. भारतातही बौद्ध समाज मोठ्या प्रमाणावर आहे. त्यात ही रत्न भारतातच सापडली आहेत असं सांगण्यात येत आहे. त्यामुळं भारतातूनही या लिलावाला विरोध होतोय. वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनीही याबद्दल सरकारला हस्तक्षेपाची मागणी केली आहे. नेमकं हे प्रकरण आहे काय? ही रत्न कुठे सापडली? आता ती कोणाकडे आहेत? लिलावावरून काय वाद सुरू आहे आणि ही रत्न परत भारताकडे येऊ शकतात का? पाहूया ते व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी हे प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घेऊयात. बुधवारी म्हणजेच सात मेला हाँगकाँगमधील सॉदबीज या लिलाव संस्थेकडून गौतम बुद्धांच्या अस्थींसोबत सापडलेल्या काही रत्नांचा लिलाव होणार आहे. यामध्ये जवळपास अठराशे रत्न असून त्यात मोती, हिरे, चांदी आणि सोन्याच्याही काही रत्नांचा समावेश आहे. सॉदबीज आशियाचे अध्यक्ष निकोलस चाओ यांनी गौतम बुद्धांची ही रत्न एक महत्त्वाचा आर्किओलॉजिकल शोध आहे, त्यामुळं ते महत्त्वाचे आहेत, पण या रत्नांचं धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्वही तितकंच आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. मागच्या सहा वर्षात अनेक मोठमोठ्या प्रदर्शनांमध्ये ही रत्न ठेवण्यात आली आहेत. अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये ब्रिटिश अधिकारी विल्यम क्लॅक्स्टन पेपे यानं उत्तर प्रदेशातील पिपरा हवामध्ये असणाऱ्या एका स्तूपाचं उत्खनन केलं. लुंबिनी जिथे गौतम बुद्धांचा जन्म झाल्याचं सांगण्यात येतं त्याच्याच दक्षिणेला हे ठिकाण आहे. या उत्खननात पेपेला हाडांचे काही तुकडे सापडले, तसंच एक कलशही सापडला ज्यावर भगवान बुद्धांचं नाव कोरलेलं होतं. त्यामुळं हाडांचे अवशेष बुद्धांचे असल्याचा अंदाज बांधला गेला. यासोबतच जवळपास अठराशे रत्नही सापडली. पेप्पेच्या उत्खननात या ठिकाणावरून बाहेर आलेल्या बऱ्याच वस्तू ब्रिटिश भारत सरकारकडे देण्यात आल्या. गौतम बुद्धांचे अवशेष समजल्या जाणाऱ्या काही अस्थी आणि रत्न थायलंड, श्रीलंका, म्यानमार या देशांना देण्यात आल्या. आजही या देशांमध्ये या अस्थींचं पावित्र्य जपलं जातं, पूजा केली जाते. भारत आणि इतर देशांना या गोष्टी दिल्यानंतर उरलेली रत्न तेव्हाच्या ब्रिटिश सरकारनेच पेप्पे कुटुंबाकडे त्यांची खासगी मालकी म्हणून दिली असल्याचंही पेप्पे कुटुंबाकडून सांगण्यात येतंय. त्यानंतर वारशानं ही रत्न दोन हजार तेरा मध्ये विल्यम पेप्पेचा नातू क्रिस पेप्पेकडे आली. क्रिसने माध्यमांना याबाबत माहिती देताना सांगितलं होतं की आमच्या कुटुंबाकडून ही रत्न मंदिर किंवा संग्रहालयांमध्ये दान करण्याचा विचारही झाला होता.
पण हा पर्याय अजूनच वाद निर्माण करणारा होता, कारण रत्न नेमकी कोणाकडे किंवा कोणत्या देशाकडे द्यायची हा प्रश्नच होता. त्यामुळं रत्नांचा लिलाव करण्याचा निर्णय घेतला असल्याचं क्रिसनं सांगितलं. पण अशा सांस्कृतिक महत्त्व असणाऱ्या किंवा हेरिटेज मानल्या जाणाऱ्या वस्तूंचा लिलाव करता येतो का? तर युनेस्कोच्या एकोणीसशे सत्तरच्या कन्व्हेन्शनमध्ये कोणत्याही देशातून युद्धाच्या किंवा वसाहतवादाच्या काळात दुसऱ्या देशात गेलेल्या सांस्कृतिक वारसा असणाऱ्या गोष्टी या पुन्हा त्या देशाकडे दिल्या जाव्यात असं सांगितलंय. पण जर ही रत्न संग्रहालयातून चोरून नेली आहेत किंवा बेकायदेशीररित्या उत्खनन करून बाहेर काढली आहेत असं देशांनी दाखवून दिलं तर ती परत मागता येतात. पण गौतम बुद्धांच्या या रत्नांच्या बाबतीत ते ब्रिटिश सरकारनेच पेपे कुटुंबाच्या ताब्यात दिल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळं पेपे कुटुंबाची खासगी मालकी असल्यामुळं ही रत्न लिलावात असल्याचं लिलाव करणाऱ्या कंपनीचं म्हणणं आहे. पण आता याच मुद्द्यावरून वाद होतोय. आता या लिलावावरून सुरू असणारा वाद नक्की काय आहे ते बघूयात. बौद्ध परंपरेनुसार या रत्नांना केवळ दागदागिने म्हणून पाहणं चुकीचं असल्याचं सांगण्यात येतंय. ती भगवान गौतम बुद्धांच्या अस्थींसोबत सापडली आहेत आणि त्यामुळं ती पवित्र मानली जातात. असं असताना या रत्नांचा लिलाव करणं म्हणजे बुद्धांच्या परंपरा आणि संस्कृतीवर होणारा अन्याय, अशी भूमिका या लिलावाचा विरोध करणाऱ्यांची आहे. लंडनमधल्या ब्रिटिश महाबोधी सोसायटीचे अमल अबयवर्धने म्हणतात, गौतम बुद्धांनी शिकवलंय की दुसऱ्याच्या वस्तू परवानगीशिवाय घेऊ नयेत. ऐतिहासिक नोंदींवरून गौतम बुद्धांच्या अवशेषांचा ताबा हा शाक्यमुनी वंशातील लोकांकडे दिल्याच्या नोंदी आहेत. गौतम बुद्ध या समाजातून येत असल्यामुळं त्यांच्याकडे हा हक्क होता. या समुदायातील लोकांची हे अवशेष रत्नांसारखे जपले जावे, त्यांची पूजा करावी अशी इच्छा होती. तसंच या रत्नांचा मूळ अधिकार हा बौद्ध समाजाकडे असल्याचा दावाही त्यांनी केलाय. त्यामुळं या लिलावाला जगभरातून विरोध होतोय. श्रीलंका, थायलंड, म्यानमार यांसारख्या बौद्धबहुल देशांमध्ये या लिलावाविरोधात आंदोलनं करण्यात आली आहेत. श्रीलंकेतील बौद्ध भिक्षूंनी लिलाव थांबवण्याची मागणी केली आहे. थायलंडमध्येही हा लिलाव थांबवण्यासाठी सरकारवर दबाव आणला जातोय. सरकारनं ही रत्न परत थायलंडमध्ये आणावीत अशी लोकांची इच्छा आहे. या विरोधातला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लोकांसाठी ही रत्न भगवान बुद्धांचे अवशेष आहेत, पण त्यांचा लिलाव करून त्यांना एखाद्या वस्तूसारखं विक्रीला ठेवणं हा त्यांच्या पावित्र्याचा अपमान करण्यासारखा आहे. त्यामुळं हा लिलाव होऊच नये अशी बौद्ध समाजातील लोकांची भावना आहे. आता या सगळ्या प्रकरणावर महाराष्ट्रातून किंवा भारताकडून काय भूमिका घेतली जाते? तर या सगळ्यावर महाराष्ट्रातले वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी लिलावाच्या विरोधात त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये लिहिलंय की ही रत्न पिपराहवा इथल्या स्तूपात इसवी सन पूर्व दोनशे चाळीस ते दोनशेच्या दरम्यान दफन करण्यात आली होती. बुद्धांच्या काही अस्थी अवशेषांसोबत ही रत्न ठेवली गेली होती. बुद्धांचं निधन इसवी सन पूर्व चारशे ऐंशीच्या सुमारास झालं होतं.
गौतम बुद्धांच्या अस्थि अवशेषांसोबत अर्पण केलेली रत्न म्हणून ती दफन करण्यात आली होती, त्यामुळं ती बुद्धांची मालमत्ता आहे. भारतात ब्रिटिश राजवट असताना ही रत्न चुकीच्या पद्धतीनं हस्तगत करण्यात आली आणि आता त्यांचा लिलाव होतोय. जर ख्रिश्चन किंवा इतर कोणत्याही धर्मातील अवशेषांचा लिलाव अशा प्रकारे कलाकृती म्हणून केला असता तर कल्पना करा काय झालं असतं. मी या लिलावाचा तीव्र निषेध करतो आणि भारत सरकारनं त्वरित यामध्ये हस्तक्षेप करावा अशी मागणी करतो, अशी भूमिका Prakash Ambedkar यांनी घेतली आहे. त्यांच्या या पोस्टनंतर सोशल मीडियावर या लिलावाला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात विरोध होतोय. त्यामुळं सरकार यावर काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकोणीसशे सत्तरच्या कन्व्हेन्शनचा आधार घेऊन भारताला या रत्नांच्या वारसा हक्कावर दावा करून ही रत्न परत मिळवता येऊ शकतात. परराष्ट्र आणि सांस्कृतिक मंत्रालयानं पुढाकार घेतल्यास असं करता येऊ शकतं, मात्र त्यात खासगी मालकीमुळं काही अडचणी येऊ शकतात असं तज्ज्ञांचं मत आहे. ही रत्न पुन्हा भारतात आणण्याचा दुसरा मार्ग म्हणजे भारताला या लिलावात सहभागी व्हावं लागेल. लिलाव करणाऱ्या सौदबीज कंपनीनं या रत्नांची किंमत जवळपास एकशे सात कोटी रुपये असल्याचं सांगितलंय. हा लिलाव केवळ आर्थिक व्यवहार नाही तर संस्कृतीशी, इतिहासाशी आणि श्रद्धेशी संबंधित मुद्दा आहे. त्यामुळं या लिलावाकडं सरकार कसं बघतंय आणि सरकार हस्तक्षेप करणार का आणि भारताचा हा वारसा देशाला परत मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.